नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे तेरा फेब्रुवारी, वार मंगळवार. तुम्हाला धुळे शेतकरी म्हैस बाजार दाखवतोय. तर या बाजारात मित्रांनो सध्या जास्त करून लागण म्हशी पण येत आहे. आजचा जो बाजार आहे मित्रांनो थोडा मंद आहे आजचा बाजार. बाजार जरी भरलेला असेल मित्रांनो चांगल्या प्रमा प्रकारे, तरी आज बाजार थोडा मंदीसारखा आहे मित्रांनो. आता उन्हाळा लागतोय मित्रांनो, त्यामुळं दिवसेंदिवस घेणाऱ्याची संख्या कमी होईल मित्रांनो, म्हशी घेणाऱ्यांची. आजच्या बाजाराचे मित्रांनो तुम्हाला लागण म्हशींचा एक स्पेशल व्हिडीओ दाखवणार आहे आणि एक दुधाच्या म्हशींचा तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. काही इथले जे व्यापारी मित्रांनो त्यांचे आणि काही शेतकऱ्यांचे तुम्हाला म्हशी दाखवणार आहे आणि लागण म्हशींचा एक स्पेशल व्हिडिओ येईल मित्रांनो. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो तुम्ही व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. खाली सबस्क्राईब नाव दिलेलं असतं मित्रांनो, तिथं सबस्क्राईब करायला विसरू नका. सदस्य व्हा मित्रांनो आपल्या चॅनलचे. नवीन भाई कितने भैंस है आज अपने पास?
इस बार दस भैंस है अपने पास.
दस भैंस है क्या?
हाँ,
जी. तोल वाली है क्या दूध वाली है?
अरे तौल वाली है, तौल वाली है.
सारी तोल वाली है. इसकी क्या बोला है भैया?
इसके पिचासी.
इसके पिचासी हज़ार है क्या? कितने दिन बाकी है भैया इसको अभी?
ये चार पाँच दिन लेगी.
चार पाँच दिन लेगी क्या?
हाँ, ये भी चार पाँच दिन लेगी.
ये वाले भैया ये भी चार पाँच दिन लेगी क्या?
हम्म इसके पिचासी हजार रुपये,
कितने बोलने की इसकी कीमत? पिचासी हज़ार बोलने के क्या? जी. ये वाले भैया
इसके अस्सी हजार रुपये.
इसके अस्सी हज़ार है क्या? आ, कितने ब्याज क्या आएगी?
ये दूसरे ब्याज में आ रही है.
अभी दूसरे में अपने पास दूसरा तीसरा वाला माल रहता.
हाँ, दूसरा तीसरा माल रहता है, नया माल रखते हैं अपन लोग.
जी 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 नया माल लगते. ये वाले भैया
ये वाली नब्बे हजार रुपये की है.
इसकी नब्बे हज़ार कीमत है.
टाइम का छः से सात सात लीटर निकाले.
छः सात लीटर. ये सब अपनी दस लीटर के ऊपर वाली भैंस है ना?
हाँ, सब दस लीटर से ऊपर वाला माल रखते हैं अपन.
जी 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 जी. ये वाली भैया
ये जाफर पाड़ी है.
जाफर पाड़ी क्या?
हाँ, जाफर पाड़ी के इसके नौ हजार रुपये हैं.
कितने बोल रहे हैं जाफर पाड़ी के? नब्बे हज़ार बोल रहे हैं क्या?
हाँ,
जी जी, बहुत बढ़िया क्वालिटी. ये वाली भैया
ये वाली इसके अस्सी हजार रुपये हैं.
कितनी?
अस्सी हजार.
अस्सी हज़ार. अस्सी हज़ार. सौदे में कम ज़्यादा हो जाएगा ना भैया?
हाँ, वो तो हजार पाँच सौ रुपये ला ला के दे देते हैं.
जी जी. ये वाली भैया इसके नब्बे हज़ार है जी.
इसके नब्बे हजार रुपये, बड़ी भैंस है.
ये वाली भैया
इसके भी पचहत्तर हजार रुपये हैं.
इसके भी पचहत्तर हज़ार है. और ये वाली इसकी भी पचहत्तर है क्या?
इसके भी पचहत्तर हजार रुपये हैं. सारा माल नया है,
चारों माल ना यार, वाह बहुत बढ़िया क्वालिटी.
चांगला माल है सारा.
तर मित्रांनो सर्व म्हशी या तोलावरची आहे, बघू शकता तुम्ही क्वालिटी वगैरे त्यांच्याकडून.
हम्म
मित्रांनो अपने को जो कांटे की गारंटी रहेगी क्या?
फुल गारंटी की, आंचल की फुल गारंटी रहती है.
जी जी जी.
आंचल कांटे की फुल गारंटी.
आठ चल कांटे की फुल गारंटी रहेगी.
तर जबरदस्त क्वालिटीच्या म्हशी मित्रांनो बघू शकता, सर्व तोलावरचे आहे. चालू दुधाची एकही म्हैस नाही मित्रांनो, सर्व दहा लिटरच्या वरती दूध देणाऱ्या म्हशी आहे.
क्वालिटीदार भैंस।
आणि या दुसऱ्या तिसऱ्या मधल्या जे मित्रांनो, जा तिसऱ्या चौथ्या वेताच्या म्हैस नाही, फक्त दुसऱ्या तिसऱ्या मधले आहे. आणि या सर्व म्हशी मित्रांनो दहा लिटरच्या वरती दूध देणाऱ्या म्हशी. भैया अपना नंबर बोलो.
Nine nine one seven two nine four one seven six.
हम्म हम्म four one seven six.
Naveen Baghel.
Naveen Baghel. इसकी क्या बोल रहे हैं शेठ कीमत?
इसके यहाँ से अपनी वो देने के पास
ये ये ऐसे क्या अपनी ये, ये कितने बोल रहे हैं भाई इसकी?
इसके छप्पन हजार।
इसके छप्पन हजार है क्या? कितना दूध है अभी इसको?
अभी इसके इधर नौ लीटर है।
नौ लीटर दूध है क्या? ये वाले भैया
इसके बहत्तर हजार,
इसके बहत्तर हजार है. फाइनल कहाँ तक होगी?
पैंसठ हजार।
पैंसठ तक फाइनल होगी. कितना दूध है भैया इसको?
गाभन है, गाभन
गाभन है क्या? ये वाली ये भी गाभन है.
ये भी गाभन है।
ये गाभन के कितने बोल रहे हैं भैया?
इसके पंचहत्तर, हम्म इसके पंचासी बोले,
इसके पंचहत्तर. ये वाली भैया इसके पंच्याऐंशी बोल रहे हैं क्या? जी जी. ये वाली भैया
उसके बयानवे।
इसके बयानवे है क्या? जी जी जी. ये कितने दूध देने वाली है भैंस है अपने पास?
ये सब एक एक टाइम का पाँच पाँच छः छः लीटर दूध देने वाली है।
ऐसा है क्या? बहुत बढ़िया है. ये भी गाभन है क्या भैया?
इसके एक बीस बोले।
एक बीस बोल रहे हैं क्या? जी जी.
कौन सी खोला ना भैया?
भैया अपना नंबर बोलो.
नव्वद ग्यारह बाईस छप्पन चौरानवे नाम है ना मेरा, शेख वसीम।
हम्म वसीम शेख वसीम. जी जी. कहाँ की भैंस है अपनी?
ये राजस्थान मारवाड़, ये भी उधर है।
ये राजस्थान मारवाड़ की क्या?
हाँ,
जी जी. क्या रेंज की है आगे वाली?
इसके पंचानवे है, पंचासी है।
पंच्याण्णव पंच्याऐंशी. जी जी जी.
हाँ।
तर मित्रांनो राम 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 राम. भाऊ काय किंमत आहे म्हशीची? साठ हजार रुपये का? किती दूध आहे? चार चार लिटर दूध आहे का? मित्रांनो साठ हजार रुपये सांगायची किंमत आहे. चार चार लिटर दूध चालू आहे म्हशीला. कुठले आपण भाऊ? सडगावचे आहे का?
हा,
किती दिवस झाले म्हशीला जाण्याला?
तीन महिने.
तीन महिने झाले का?
हम्म.
नंबर वगैरे आहे का तुमचा?
आहे ना.
बोला बरं.
शहाण्णव एकोणनव्वद चौऱ्याऐंशी नव्वद चौसष्ट.
शहाण्णव एकोणनव्वद चौऱ्याऐंशी नव्वद चौसष्ट.
नव्वद चौसष्ट.
इथं मागितली का बाजारामध्ये कोणी?
हा,
कितीपर्यंत मागताय?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. आपल्याला किती करायची फायनल?
काय बावन्न एकावन्न बावन्न पन्नासच्या वरती.
पन्नासच्या वरती द्यायची आहे का? बरं.
किती किंमत याची? एकदा आहे का? किती दूध आहे? बारा लिटर दूध आहे का? मित्रांनो, बारा लिटर दूध आहे तिला, बच्चा वारलेला आहे. तर मित्रांनो, नेरचे व्यापारी ते त्यांचा व्यवहार चालू आहे, त्यामुळे आपण त्यांचा नंबर वगैरे काही घेत नाही. मित्रांनो, आजच्या बाजारात शेतकऱ्यांच्या म्हशी आल्याच नाही असं समजून घ्या मित्रांनो, कारण की ना क्वालिटीच्या म्हशी नाही, एकदम तीस चाळीस हजारच्या दोन तीन लिटर दूध देणाऱ्या म्हशी आहे, त्यांचा आपण बनवत नाही मित्रांनो. मित्रांनो, हिची पंचावन्न हजार रुपये सांगायची किंमत आहे, तीन तीन लिटर दूध दिला.
नाही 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 हा.
कुठले आहे काका तुम्ही? कुठले?
दोंडाच्या.
दोंडायच्याचे आहे का? तीन तीन लिटर दूध आहे गेला.
हा, तीन तीन.
पंचावन्न हजार सांगायची किंमत आहे. ती तिचा सौदा झाला का?
हा, ती कच्चा पक्का आहे अजून.
तरी किती मागताय?
ते मागतायत सत्तेचाळीसशे, मी एकोणपन्नास सांगितलं.
बच्चा नाही का तिला?
नाही, बच्चा नाही.
बरं.
पंचे
मित्रांनो, ते सत्तेचाळीस हजारला मागताय. बच्चा वारलेलं आहे तिचं. सध्या मित्रांनो बाजारात एवढ्या खास म्हशी येत नाही शेतकऱ्यांच्या, तरी जेवढ्या म्हशी आलेल्या आहे मित्रांनो तरी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो एवढा तुम्हाला बाजार दिसतोय भरलेला, पण याच्यामध्ये दुधाच्या म्हशीपेक्षा जास्त मित्रांनो लागण म्हशी. आता इथं पण एक लागण म्हशीची दावण आहे, ही पण लागण म्हशी मित्रांनो शेडजवळ, हे पूर्णपणे आपण लागण म्हशी मित्रांनो. तर तुम्हाला दुधाच्या म्हशी घ्यायच्या असतील मित्रांनो जाफराबादी तर जुना मार्केटमध्ये तुम्हाला भेटतील मित्रांनो दावणीच्या म्हशी चांगल्या क्वालिटीच्या, आणि मीना मार्केटमध्ये भेटतील मित्रांनो. पण जुना बाजारमध्येच घ्या मित्रांनो, तिथं तुम्हाला गॅरंटी वगैरे भेटते म्हशीची. ओळख राहिली तर तो काही उधार पण होते मित्रांनो.